KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
पेन्शन क्रांती महामोर्चात शैक्षणिक व्यासपीठ पूर्ण ताकदीनिशी उतरणार. सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनांच्या समन्वयाने व सहभागाने शनिवार 17 ऑगस्ट रोजी काढण्यात येणाऱ्या पेन्शन क्रांती महामोर्चात कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ पूर्ण ताकदीनिशी उतरणार असल्याचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी मुख्याध्यापक संघाच्या विद्या भवन सभागृहामध्ये शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ संयुक्त बैठकीमध्ये सांगितले. या सभेच्या अध्यक्षस्थानी शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड होते. मागील 10 वर्षात जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनाद्वारे चालू असलेला लढा सर्व कर्मचारी संघटनांच्या सहकार्याने आता अंतिम टप्प्यात आला आहे. अशा निर्णायक वळणावर 1982ची जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी मिळविण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक जोरदार आक्रोश व्यक्त करण्यासाठी शनिवार 17 ऑगस्ट रोजी पेन्शन क्रांती महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. इतर राज्यात जुनी पेन्शन योजना लागू होत असेल तर ती महाराष्ट्रात सुद्धा लागू झाली पाहिजे. या मागणीसाठी जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर सेवकांनी या महामोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने करण्यात आले आहे. शनिवारी 17 रोजी 12 वाजता टाउन हॉल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघेल. या प्रसंगी शिक्षक नेते दादासाहेब लाड, चेअरमन राहुल पवार, सचिव RY Patil, Khanderao Jagdale, Rajendra Kore, Sudhakar Nirmale, Sudhakar Sawant, MG Patil, RD Patil, Shivajirao Bhosale, Vinod Patil, Manohar Jadhav, Maruti Phalke, Mangesh Dhanawade, Santosh Gaikwad, Sudesh Jadhav, Amar Varute आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. पेन्शन क्रांती मोर्चाच्या वतीनं शनिवार दिनांक 17 रोजी जिव्हाळ्याचा शिक्षण कर्मचाऱ्यांचा प्रश्न जो आहे, जुनी पेन्शन योजना, यासाठी भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं राज्यभर हे प्रत्येक जिल्ह्याला मोर्चे झालेले आहेत आणि या माध्यमातून शासनाला आपल्याला दाखवून द्यावं लागेल की आमच्या कर्मचाऱ्यांची एकजूट आहे आणि या कर्मचाऱ्यांच्या ताकदीवर आम्ही काय करू शकतोय हे त्यांना नक्की आपण दाखवू शकतोय. आणि त्यासाठीच खऱ्या अर्थानं सर्व शिक्षण क्षेत्रातल्या घटकांनी, मग अगदी संस्थाचालक असतील, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मग ते प्राथमिकचे असतील, माध्यमिकचे असतील, उच्च माध्यमिकचे असतील, या सगळ्यांनीच त्या ठिकाणी ताकदीनं या मोर्चामध्ये सहभागी झाले पाहिजेत. आणि आपल्याला ज्यांना पेन्शन मिळते त्यांची पेन्शन टिकली पाहिजे आणि ज्यांना पेन्शन नाही त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. या ध्येयानंच खऱ्या अर्थानं आम्ही तुम्ही सगळ्यांनी वेडे होऊन या मोर्चामध्ये सामील झाले.
पेन्शन क्रांती महामोर्चाच्या संदर्भामध्ये आज बैठक या ठिकाणी झालेली आहे. येत्या 17 तारखेला जुनी पेन्शन मिळावी यासाठी म्हणून जो मोर्चा काढला जाणार आहे, त्या मोर्चामध्ये कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठानं महाराष्ट्रातल्या आणखी तमाम शिक्षकांचे प्रश्न लक्षात घेऊन जुनी पेन्शन ही मिळालीच पाहिजे याच्यासाठी शैक्षणिक व्यासपीठ या मोर्चामध्ये पूर्ण ताकदीनं उतरेल.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.